STAR News Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता: Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा.
रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
तुम्हाला सर्वांना माझी विनंती आहे की निश्चितपणे ही निवडणूक मी जी ह्या एक महिन्यामध्ये अनुभवलेली आहे, त्या निवडणुकीचा अर्थ स्पष्ट आहे की ही निवडणूक आता जनतेने हातात घेतलेली आहे. जनतेने ठरवलं आहे की सुहास बाबरला आमदार करायचा आहे. फक्त तुम्हाला विनंती एवढीच आहे की आता अत्यंत कमी वेळ आहे आपल्याला. परवा दिवशी 7 तारखेपर्यंत तुम्ही अत्यंत एक महिनाभर कष्ट घेतले. आता खऱ्या अर्थानं अत्यंत महत्त्वाचे दिवस हे पुढचे आहेत. आपल्याला आजपासून मतदाराच्या घरापर्यंत पोहोचून, आपलं चिन्ह पोचून, धनुष्यबाण आपल्याला घराघरात पोहोचवायचं आहे. मशीनला 2 नंबरचं बटन त्या ठिकाणी आपल्याला दाबून द्यायचं आहे आणि जास्तीत जास्त मतांना आपल्या पाठीमागे लोक आले पाहिजेत, अशी तुम्हाला सर्वांना तुम्हाला काम करण्याची विनंती करतो. दिवस खूप कमी आहेत, 2.5 दिवसाचा विषय आहे. आपण कोणाला कमी लेखायचं नाही, मी कोणावर टीका करणार नाही, पण अत्यंत गांभीर्यपूर्वक, काळजीपूर्वक, कसल्याही हवेमध्ये न जाता आपल्याला त्या ठिकाणी मतदान करून घ्यायचं आहे. तुम्ही जी एवढी संख्या आली आहे, मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, मी छोट्या पद्धतीनं पदयात्रा करणार होतो, पण काल कोणीतरी आव्हान केलं आणि त्या आव्हानाला उत्तर तुम्ही दिलं. ते उत्तर मी दिलेलं नाही, ते उत्तर आम जनतेनं तुम्हाला दिलंय की मी काल फक्त अगदी 100 माणसामध्ये पदयात्रा करायला ठरलं होतं, पण एवढ्या संख्येनं तुम्ही आला. मला पक्की खात्री आहे, याचा अर्थ स्पष्ट आहे, विट्यामध्ये ह्यावेळेला सुहास बाबर लीड जाणार आहे निश्चित आहे. त्यामुळे तुम्हाला सर्वांना विनंती आहे, फक्त गाफील न राहता इथनं पुढं शांततेत, आत्ता जशी पदयात्रा केली असं शांततेत सगळ्यांनी आपापल्या बूथवरती जाऊन आत्तापासून कामाला सुरुवात करायची आहे. एवढे 2.5 दिवस कष्ट घ्या. सुहास बाबर मतदारसंघासाठी 5 वर्ष त्याचं आणि इथून पुढचं अख्खं आयुष्य हे समर्पित भावनेनं जगेल, हे अभिवचन तुम्हाला देतो. तुमच्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि अत्यंत शांतपणे, कोणालाही आपण काही बोललेलं नाही, काही वल्गर घोषणा दिलेली नाही. आत्ता सुद्धा शांतपणे घोषणा न देता आपली जबाबदारी आहे की आपल्याला मतदान करून घेण्यापर्यंत आपल्याला जागा राहायचं आहे. त्या दृष्टीने तुम्ही सर्वांनी प्रयत्न करावा. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आभार मानतो. जय हिंद.